राजहंस पुस्तक पेठ पुणे यांनी श्रावण सोहळा 2024 तर्फे एक कविता काव्यलेखन स्पर्धा घेतली होती आणि त्यामध्ये मी सहभाग दर्शविला. तर पहिल्यांदा मी थोडंसं माझं स्पर्धेबद्दलचं मत व्यक्त करेन. स्पर्धेच्या वाटेवर धाडसाची नवी उमेद, अडथळे येतात अपायाचे, परंतु जोश कमी न होईल याची खात्री. प्रयत्नांची शक्ती असावी, यशाचं हसणं गाठावं, हरल्यावर शिकून जावे, विजयाच्या वेगात आपण पोहूया, पोहोचूया. आपलं जीवन हे आपण आनंदानं जगायचं आहे, आपली आवड जोपासूया. तर मी माझी कविता सादर करेन. पाऊस. तो येतो, तो येतो, बिलगतो अनेक स्वप्नांना, कुरवाळतो अनेकांची मने, प्रियकराला तो प्रेयसीची आठवण देतो करून, शेतकऱ्याला वर्षभरासाठी ऊसाचाच असतो तो, शाळकरींना होडी सोडण्यासाठी सुट्टीच देतो तो, गरिबांना गरिबांना संकटच असते हो, कुठे इकडे भांडे तिकडे भांडे, टिपटीप फुटक्या कौलारातून बरसणाऱ्या पाण्याच्या धारेला, तरीही तरीही करतात पावसाळे ते सहन हो. नुकत्याच जन्मलेल्या तान्हुल्याचा पहिला पाऊस दाखवणाऱ्या वेड्या आईची ती धडपड, येरे येरे पावसा म्हणत गगना एवढा आनंदच असतो तो, पर्यटन प्रेमींसाठी पर्वणीच असतो तो. फिरायचं, चिंब भिजायचं, ताण घालवायचं. पाऊस. खिडकीतून पडणाऱ्या पावसाकडे बघत कवीला लिहिते करणारा तो, डराव डराव मनसोक्त ओरडणारा बेडूक मुंग्या दाखवतात याच्या आगमनाचे संकेत. प्रत्येकालाच प्रत्येकालाच वेगळा अनुभव देणारा पाऊस. अतिवृष्टी, भूस्खलन यांची भीती, आजारी व्यक्तींची तर गोचीच हो, तरीही तो आवडतो पाऊस. वर्तमानपत्र भिजते पावसाच्या बातम्यांनी, इकडे पूर तिकडे पूर, पाणी पातळी वाढली, अंगावर शहारा आणणाऱ्या बातम्या. तरीही तरीही आपण अनुभवतो पावसाळे. निसर्गाचे हे चक्रच आगळे हो.
घेतो आनंद, लुटतो आनंद, गिळतो दुःख, जातो पुढे, जातो पुढे, त्याला घेऊन, त्याला घेऊन. धन्यवाद.
आता अगदी थोडक्यात सांगणार आहे मी की या कवितेची निवड केली याचं कारण असं होतं की तुम्ही अनेक सिनेमामध्ये, चित्रपटाची भाषा मला जास्त कळते, मोंटाज हा प्रकार बघितला असेल की एखाद्या विषयावरती अनेक तुकडे असे तुमच्यासमोर मांडले जातात, त्याला मोंटाज म्हणतात. या कवितेमध्ये स्नेहलनी असंच एक अतिशय उत्कृष्ट प्रकारे चित्र उभं केलंय की पाऊस म्हणल्यावरती येणाऱ्या अनेक भावभावना, अनेक गोष्टी तिने एका पुढे मांडून आपल्यासमोर एक चित्र निर्माण केलं. ते अतिशय उत्कृष्ट होतं, अनेक बाजू मांडणारं होतं, म्हणून अतिशय आवडलं. आणि एकूणच या स्पर्धेत ज्या कवितांना बक्षीस मिळालं त्यांच्याविषयी आणि एकूण अलीकडच्या कवितांविषयी सविस्तर भाष्य विख्यात समीक्षक आणि आपल्या पुस्तक पेठेच्या स्नेही वंदना कुलकर्णी वकील करणारच आहे, तर त्यांना विनंती करतो मी की त्यांनी आपलं भाष्य आता व्यक्त करावं.
सस्नेह शुभ संध्याकाळ. वंदनाताई, श्री शेवाळकर आणि श्री संजय भास्कर तुमचा अत्यंत आभारी आहे की मला श्रावण सोहळ्यात संधी दिली आणि सहभागी केलं. खरं तर ह्या श्रावण सोहळा 24च्या निमित्तानं हे दोन संग्रह मी तुम्हाला अर्पण करतो. त्याला शेवाळकर आणि वंदनाताईंनी सहकार्य केलं. हा श्रावण सोहळा नाहीच आहे, आधी जसं तुम्ही म्हणालात हा कुलकर्णी सोहळा. 6 पैकी 4 पुरस्कार कुलकर्णींना आहे. कवितेवर भाष्य वंदन ते कुलकर्णींनी केलं आहे आणि माझं आडनाव पण कुलकर्णी हा एक चांगला योगायोग आहे असं मी समजतो. आता तुम्ही आमंत्रण किंवा निमंत्रण पत्रिकेत असं लिहिले की विख्यात, तर विख्यात, प्रख्यात, ख्यातनाम हे सगळं शून्य असतं, हे लक्षात ठेवा. आणि मी काही मोठा ख्यातनाम मोठा कवी आहे हा भ्रामक गैरसमज मला बिलकुलच नाही. माझी खरी ओळख इथपासून आपण थोडी कविता सुरू करूया. कबर आपली आपणच खणायची असते.
कबर आपली आपणच खणायची असते, मातीही त्यावर आपणच लोटायची असते आणि स्वतःला ओळख पटावी म्हणून पाटीही आपणच टोकायची असते. हे सत्य मला पूर्ण आजपर्यंत जाणवलेलं आहे. किंवा मूळ नसलेला एक भणंग आहे, मूळ नसलेला एक भणंग आहे मी, अश्रूंच्या उत्सवात दंग आहे मी, कशाला माझ्याशी पेच घेता, कधीच पडलेला पतंग आहे. तर हे माझ्या जगण्याचं सार आहे. त्यामुळे सर्वप्रथम आजच्या पुरस्कृत कवींचं मी अत्यंत मनपूर्वक अभिनंदन करतो आणि कौतुकही करतो. कारण 100 लोक कविता तुम्हाला पाठवू शकतात, हे फार मोठं उजेडाचे उंदर आहे असं मला वाटतं. पण तरी तुम्ही जे म्हणालात ते वास्तव खूपच वेगळं आहे, ते तेवढंच सत्य आहे. तर श्रावण आणि पाऊस याच्यावर तुम्ही खूप विस्तृत भाष्य केलं. थोड्या 2-4 ओळी माझ्या त्या ऐकवू का? एक गझल आहे, त्यातले 2 शेर ऐकवतो. दांगडे सर, अजून पावसात ह्या असे किती भिजायचे, अजून पावसात ह्या असे किती भिजायचे, वरून चिंब व्हायचे, मधून अंजळायचे. पुढच्या 2 ओळी अशा आहेत. तुझ्या लटा जशा घटा, तुझ्या मिठीत वादळे, तुझ्या लटा जशा घटा, तुझ्या मिठीत वादळे, तुझ्याच सावनात चिंब होऊन भिजायचे. पुढे किंवा थोडंसं पानं इकडे तिकडे करताना वेळ जाईल, खपवून घ्या. आता माझा पोटापाण्याचा जो व्यवसाय होता तो फारच तुटला होता, त्यामुळे काव्य हे पॅशन आहे, काव्य हा माझा श्वास आहे. मी कविता जगतो, मी कविता करत नाही. आतून येते तशी मांडतो, रचत नाही. कवितेचा माझ्यावर अधिकार आहे, माझा कवितेवर अधिकार नाही. गझल रुबाई हे माझे आवडते छंद आहेत, ते तुम्हाला ऐकवणार आहे. पण मूळ पार्श्वभूमी माझी.
कवितेची की ज्या ओळीतून माझ्या कवितांना पापण्यांची ओली आणि कळ्यांची सुगंधी बोली आली, त्या ह्या अशा आहेत. Shallow people demand variety. Shallow people demand variety, but I have been writing the same story throughout my life, every time trying to cut nearer into nerve. आता याच्यातून चार ओळी पावसाच्या अशा आहेत बघा, वंदना खास तुमच्यासाठी. नागडा पाऊस उघडा पाऊस, नागडा पाऊस उघडा पाऊस, ढगांचे झगे काढून आलेला पाऊस. नागडा पाऊस उघडा पाऊस, ढगांचे झगे काढून आलेला पाऊस, पावसाला उन्हाचे चटके, उन्हाला पावसाची ओढ. पावसाला उन्हाचे चटके, उन्हाला पावसाची ओढ, हसण्याला आसवांची ओढ. वर वर ऊन, पाऊस ओढ ओढ. अशी पावसाची माझी कविता. आता आद्य कवी या कुलकर्णी सोहळ्यात श्री डी. व्ही. कुलकर्णी म्हणजे साक्षात ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी यांच्या दोन ओव्यांनी तुमचा प्रवास सुरू करूया. शब्द कैचा घडीजे, प्रमेय कैसे पाचडीजे, अलंकार म्हणजे काय ते ही ओवी माझ्या कवितांना तंतोतंत लागू पडतात. मला तंत्र, शुद्ध, छंद, वृत्त काहीही शून्य ज्ञान आहे, पण तरी मी जवळजवळ आत्तापर्यंत हा आठवा आणि नववा संग्रह आहे, 300 कविता आणि 500 ओव्या तुम्हा रसिकांसाठी लिहिलेल्या आहेत. तर तुम्हाला विनंती अशी की जैसे शारदीयेचे चंद्रकळे माझी अमृत कण कोवळे, ते वेचिती मने मवाळे चकोर. तो असा मनाचा हळवारपणा घेऊन थोडी थोडी कविता मी जशी वेडीवाकडी आहे, ज्ञानेश्वर बोबडे बोल म्हणतात, ती वेडीवाकडी माझी कविता खपवून घ्या, गोड मानून घ्या. आणि मी असं म्हणतो, जे चणे फुटाणे खात ऐकती कविता, जे चणे फुटाणे खात ऐकती कविता, ऐकवा मनाने हलकी फुलकी कविता, ऐकवा मनाने हलकी फुलकी कविता, जे शब्दांचा खुलखुला वाचून रमती, मी त्यांच्यासारखी वाचत नाही कविता.
कविता मी करतो आणि तुम्हाला कळते ती कशी कळते? पाखरू फुलावर बसू लागते जेव्हा, पाखरू फुलावर बसू लागते जेव्हा, जाळ्यात सुगंधी फसू लागते जेव्हा, शब्दांचे सगळे अर्थ निरर्थक होती, डोळ्यांची भाषा कळू लागते जेव्हा. पुढे असं म्हणतो मी की डोळ्यात उतरलं तर कोणी कळे, डोळ्यात उतरलं तर कोणी कळे, पापण्या भिजलं तर कोणी कळे, आणि विरघळून आलं जर सुगंधी धोक्यात, फुलांशी बोलायचे कोणी कळे.